नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील इंग्रजी विषयाचा घटक चार क्रियापदाचा चित्रांशी संबंध जोडणे. आता हे शब्द मी वाचणार आहे, ह्याचं चित्रही दाखवणार आहे की मुलं काय ॲक्शन करत आहेत ते, आणि त्याचा अर्थ देखील सांगणार आहे. माझ्या मागे फक्त ही शब्द तरी वाचा तुम्ही. वॉक, walk म्हणजे काय?
Walk,
चालणे. ठीक आहे. रन, run म्हणजे पळणे.
run,
स्किप, skip म्हणजे दोरीवरची उडी मारणे.
skip,
जंप, jump म्हणजे उड्या मारणे.
jump, jump, hop,
hop, hop म्हणजे एका पायावर उडी मारणे. लाफ, laugh म्हणजे हसणे.
laugh,
नॉड, म्हणजे होकार देणे.
nod,
क्लॅप, clap म्हणजे टाळ्या वाजवणे.
clap,
सिंग, Singh म्हणजे गाणे गाणे.
sing,
स्लीप, sleep म्हणजे झोपणे.
sleep,
To play, to play म्हणजे खेळणे.
to play,
To catch, to catch म्हणजे कॅच पकडणे.
to catch,
टू ब्रश, दात घासणे.
to brush,
To bath, अंघोळ करणे.
to bath,
To dance, to dance म्हणजे डान्स करणे.
to dance,
To kick, To kick म्हणजे लात मारणे किंवा किक मारणे.
to kick.
अशा पद्धतीने हे चित्र आणि त्या ॲक्शन कशाची आहे, चित्रामध्ये कशाची ॲक्शन दाखवली हे तुम्ही वाचनासहित याचा सराव करा. तुम्हाला जर परीक्षेत असे चित्र दाखवले तर त्याचे हे खाली शब्द तुम्हाला ओळखता आले पाहिजेत की हे चित्र कशाचं आहे, वॉकचं आहे, रनचं आहे, स्किपचं आहे, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. याचा असा सराव करा. या घटकांचा आपण हे चित्र आणि चित्रावरून त्या चित्राला नाव काय आहे ह्याचं वाचन आत्ता आपण केलं, त्याचे अर्थही सांगितले. आता नमुन्यासाठी याच्यासाठी काय करूयात आपण, याचे प्रश्नोत्तरे चार पाच आहेत ते बघूयात आपण सर्व. आता इथं काय प्रश्न आहे बघा, स्लीप या क्रियावाचक शब्दाशी संबंधित चित्र निवडा. स्लीप म्हणजे काय? झोपणे. मग हे काय आहे? पळतीये, हा हसतोय, ही दात घासती आणि स्लीप कुठे इथं आहे, हे बघा झोपलेला. मुलांनी स्लीप झोप हा पर्याय क्रमांक मुलांनी व्यवस्थित शोधायचा आहे. त्याच्यासाठी सराव कशाचा गरजेचा आहे तर ह्या सर्व चित्र आणि शब्दांचा सराव होणं अतिशय गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सोबतच्या चित्रासाठी क्रियावाचक शब्द निवडा. काय आहे हा? उड्या मारतोय. उड्या मारण्यासाठी जम्पिंग, कुठे जम्पिंग आहे बघा इथं आहे जम्पिंग. सोबतचे चित्र कोणत्या क्रियापदाशी संबंधित आहे? काय करते ही? स्विमिंग करतीये, पोहतीये. पोहण्याला काय म्हणतात? To swim. हे बघा इथं आहे टू स्विम. त्यानंतर चित्रातील कृतीसाठी क्रियावाचक शब्द कोणता? काय करतोय रे हा? बसला आहे, उभा आहे, झोपलाय का चालतोय? तर हा बसलेला आहे, टू सिट. सोबतच्या चित्राचे वर्णन करणारा शब्द निवडा. काय करते ही? गाणं म्हणते. गाणं गाणं म्हणण्याला काय म्हणतात? सिंगिंग. हे बघा इथं आहे सिंगिंग. आणि त्यानंतर डान्स. सोबतच्या चित्राचे वर्णन करणारा योग्य शब्द. ही काय करते? डान्स करते, तर टू डान्स. पण हे प्रश्न समजण्यासाठी मुलांना गरजेचं काय आहे तर हे चित्र कशाचं आहे आणि चित्रावरून ती ॲक्शन काय करत आहे, चित्रातली व्यक्ती, मुलगा, मुलगी कोण असेल त्याची ॲक्शन काय चालू आहे, हे मुलांना सहसंबंध लागणे किंवा हे लक्षात येणे अतिशय गरजेचं आहे. तरच ह्या घटकावरच्या मुलांना प्रश्न सोडवता येणार आहेत. अशा पद्धतीने मुलांचा सराव घ्या. मुलांचा ह्या घटकावर एक मार्क शंभर टक्के एक प्रश्न असतो, दोन मार्क असतातच. मुलांचा सराव घेतला तर यातले मार्क अजिबात जात नाहीत. सरावातून सर्व शक्य आहे. सराव करत राहा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. पुढील घटक आहे बघा, वस्तू व चित्रांची नावे, हे पाहूयात पुढील घटकात. तोपर्यंत या घटकाचा सराव करत राहा.